ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग 24. ज्ञानदेव चांगदेव ऐक्य भाग चौथा, ओव्या आहेत 44 आणि 45. चांगदेवांची भेट घेणे ही कल्पना सुद्धा कशी विराम पावते ते ज्ञानदेव सांगत आहेत. ज्ञानदेव म्हणतात, काही करी बोले कल्पी का न करी न बोले न कल्पी, ये दोन्ही तुझ्या स्वरूपी न घेती उमसू. उमसू म्हणजे उभारी. काही करावे न करावे, काही बोलावे न बोलावे, काही कल्पावे अगर न कल्पावे, या दोन्ही अवस्था तुझ्या स्वरूपाच्या ठिकाणी उभारीच घेत नाही. चांगया तुझे नि नावे, करणे न करणे न व्हावे, हे काय म्हणो परी न धरवे मी पण आहे. चांगदेवा, तुझ्यासाठी काही करणे वा न करणे या दोन्ही गोष्टी होत नाहीत. यात काय विशेष, पण हे मी पण देखील मला धरता येत नाही. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, जे जे काही बोले करी किंवा कल्पी, ना करी ना कल्पी ना बोले जो, दोहोसीही नाही स्वस्वरूपी ठाव, असे भावा भाव अतीत जे. तुझ्यासाठी काही करावे वा नाही, न व्हावी दोन्हीही चांगदेवा, हे तो असो परी माझे हे मीपण धरवेना जाण तेही येथे. ज्ञानदेवांची ऐक्य भावना विश्वाशी तादात्म्य पावलेली आहे. त्यांना या जगात द्वैत असं काही दिसतच नाही, कारण त्यांच्या ठिकाणचे अहम स्फुरणच विराम पावलेलं आहे. जेथे अहम नाही तेथे त्वम तरी कसा असणार? तत्वतः विचार केला तर अगाजे झालेची नाही अशी स्थिती आहे. जर जग उत्पन्नच झालेले नाही तर मी तूपणाचे होणारे ज्ञान मिथ्याच ठरते. मूलतः एकच परमात्मा जर एकरूप अद्वितीय असा आहे तर तेथे ज्ञानदेव वेगळे, चांगदेव वेगळे अशी दोन स्वरूपे असतीलच कशी? त्यामुळे चांगदेवांची भेट घेणे ही कल्पना सुद्धा द्वैतास कारणीभूत होईल अशी त्यांना भीती वाटते. स्वरूपदृष्ट्या ज्ञानदेव व चांगदेव यांच्यात द्वैत नाहीच, तर काही करणे वा न करणे, काही बोलणे वा न बोलणे किंवा काही कल्पिणे अथवा न कल्पिणे चांगदेवांच्या स्वरूपाच्या ठिकाणी उभारीच घेत नाहीत. त्यामुळे या गोष्टींना तसा काही अर्थच राहत नाही. या क्रिया शरीराच्या आहेत, आत्मा शरीरापासून असंग असा आहे, तेव्हा या कल्पना आत्म्याच्या ठिकाणी उठत नाहीत. येथे मी तूपणाला थाराच नाही, कारण इथे सापेक्ष भावच उठत नाहीत. येथे काही विधीच नाही तर निषेधही कसा असणार? आपली स्थिती कशी झाली आहे याबद्दल सांगताना ज्ञानदेव पुढे म्हणतात की चांगदेवा, तुझ्या संबंधाने काही करणे वा न करणे हे व्यवहार घडत नाही. इतकंच काय, पण मला माझे मीपण सुद्धा धरवत नाही, कारण वेगळेपणाचा भाव आपल्या मनात उठतच नाही. आत्मतत्वाच्या दृष्टीनं सारं एकच आहोत.
चांगदेव, ज्ञानदेव हे केवळ शब्द आहेत. शब्दापुरतेच त्यांचं अस्तित्व आहे. वाचारंभण मात्र विकार हा असं श्रुतीत म्हटलं आहे. नामरूपांचे भेद फक्त बोलण्यापुरते, वस्तुतः अशा भेदांना आत्मवस्तूच्या ठिकाणी अस्तित्वच नाही. ही गोष्ट पुढे ज्ञानदेवाने दृष्टांतानं स्पष्ट केली आहे. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.